हा मामा आला. हा गेला तो आता.
चावला जाता.
दोन तीन तास तरी काय होणार नाही.
हा दीड किती मोठा आहे.
हे बघा, या ठिकाणी दीड किलोचा मासा आपल्याला घावलेला आहे.
ये दीड किलोचं नाही वाटत, जास्त वाटतोय मामा.
एक
अयो अयो.
खतरनाक आहे, खतरनाक खेळ आहे त्याचा.
सेम सापावानी करतोय हा. किती डेंजर आहे. मी तर फर्स्ट टाइम बघती.
मग शिडी कशाला आणली?
ओके, इकडं आला, इकडं कोणीतरी सोडलाय.
पाणी बंद झालं की?
ती हालतोय लय हा ना.
बटन बंद करा ते.
छोटी बादली पाहिजे, छोटी.
खाली उतरून धरू.
नको नको, तुम्ही उतरू नका बरं का. इथलं पाणी सगळं गेलं. काय करताय तुम्ही मावशी? काय करताय मावशी? लाजायला लागली. तो तिथं आहे, दिसला?
नाही, कुठं?
तो तिथं.
ए, बंद करा मग.
कोण बाजार का रे?
एवढं पाणी काढावं लागलं.
नाही येईल ना.
माशानं आलो ना.
सगळं पाणी काढून घ्या, मगच येईल तो.
टाकी किती खराब झाली, सगळी साफ करायची आता.
आलंय पाणी.
येते थोडं थोडं.
सगळं पाणी घ्यायला लागल आपल्याला, मगच तो मासा येणार. बघा तिथे.
हम्म कसा दिसतोय, किती मोठा आहे बाबा.
संपलंय.
त्या बादलीने येत नाही का हो?
ताई मोठा दगड.
लय घाण आहे ही. दगड ही किती टाकलेत बाई.
हो ना.
दगड टाकू नको श्री.
मासा केवढा बघितला का?
आता हे मासं काढून वर ठेवा.
हा.
मध्ये परत परत सोडा, स्वच्छ झालं.
पाणी कवा यायचं ना?
पाण्याचं गावात सुटलं, तेवढं सुटलं आपल्याला.
गावात सुटलं.
कॅनवर अजून गेलं नाही.
तो तसा त्यामध्ये याय पाहिजे.
हा, दोन दिवसांनी येईल पाणी.
तो इकडं आला, इकडं.
मरळ आहे की.
लय मोठा आहे.
नाही.
मग काय?
मांगूर.
मांगूर आहे.
मांगूर, मांगूर.
हो का, इथं याला.
अटॅक करतोय तो. होईत आहे इथं.
फट फट फट.
बुडलं थोडं.
अयो.
आला का?
कसला असतो सिद्धी?
लय काळा.
हा ना.
भंगार. ते काय काय
ते मूच लय लांबड्या आहे त्या.
असं असं.
बंद करून चालू कर बरं.
मासा म्हणतात कोण कोण मासाची पावडर असते.
त्यांनी सोडलाय का?
तिथं
खात नाही ते का मांगूर?
कोणाला मन होत असेल ती खाते, ती कोण नाही खात.
<laughs>
खाते ती, चला काय झालं.
सारखं की त्याला पुढं जास्त बरोबर.
तिथं पाणी कमी आहे, तिथं जाणारच नाही तो.
लवकर मामा.
हा पण तिथून गेलो, इथनं माघारी येईल की.
नाही येणार तो, असं नाही खेळत मी. त्याचं तोंड कसलं इथे.
चिलारी लागल मामा.
हळू
हळू मामा.
जातो आता बघ, जाणार पुढे, जाणार.
हो आता.
जा जा.
ऐ, कसं करतोय?
गेला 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 गेला.
गेला गेला मामा.
ओ, पाणी नाही म्हणून कसा करतोय? तिकडे गेला.
मेला.
होते.
ठीक आहे.
अरे इकडं आला. जाऊ काय खाली?
नको नको, तुम्ही जाऊ नका.
काय काय इथं इथं दगड टाकलं म्हणजे अडकते तिथे.
अ, मामा. हा गेला तो आता तिकडे.
नाही नाही, हे हा हा हा.
एक तर बादली पण मोठी होती.
नाही, मोठी नाही.
ती बादली खाली टेका नाही ना मामा.
दगड हाणा दे.
बादली खाली टेकली तर सगळं होईल.
सगळं साफ करायचं. किती दगड हे टाकलेत.
अलीकडे करू अलीकडे करू.
लोक स्वच्छताच ठेवत नाही ते.
काय माणसं पण असतात, बाईने सगळी टाक.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हा ना.
बाल्टी काढली बाल्टी.
इकडं आला आला.
लय फटफट करतो. तोंडावाला असता आपल्या.
इकडे आला.
कवची वरण ती खाल्लं.
हा हा
आता तिथंच राहू द्या वाटले सर.
सरा तुम्ही बघा सरा.
हा मामा आला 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 आला.
पाण्यात टाकला बाहेर.
करत नाही तो.
हो, दोन तीन तास तरी काय होणार नाही.
पण पाणीमध्ये असल्यावर तू जिवंत अस- आव हात धरू नका तुम्ही.
चावतं बा ती.
चावतो, धरू नका तुम्ही. ऐकतच नाही ते ही तर. राहू दे की, एकदम अटॅक करतो तो.
चावल बघा एकदा.
आव राव,
नाही, ते हातात थांबतच नाही, बघा उचलला.
नाही, गिळी गिळी.
सरा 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 बघला सरा.
आव राहू द्या हो. पप्पा सांगा की त्यांना.
चावलंच आता.
काय की आता गिरगिर.
हॅलो. एक
काढला की.
काढला की.
टेन्शन फ्री झालं.
पाणी सोडूया.
अच्छा, ठेवा सावली ठेवा.
दीदी, एक टेन्शन तर फ्री झालं.
टाक पाणी मार कुठं काढून.
पाणी कुठे वाहून दिलं?
दुसरं त्याच आणि टाक त्याच पाणी.
बाबा गिरगिर.
अयो, कसा दिसतोय
ती बाटली ठेवली.
एवढी एवढीशी.
बादलीमध्ये. हम्म, बादलीमध्ये.
माझ्याकडं नाही.
त्यात होत
तुझ्या बाजूने.
बस झालं एवढं पाणी. ही सगळी घासून घ्यायची, स्वच्छ करायची आणि मग पाणी भरायचं.